नमस्कार. अर्णवने बाजारपेठेत राकेशवरती नजर ठेवलेली असते आणि ईश्वरी जेव्हा राकेश अशी हाक मारते तेव्हा मात्र अर्णव राकेशचा चेहरा पाहण्यासाठी खूपच धडपडत असतो. शेवटी त्याने एका ठिकाणी राकेशचा चेहरा पाहिलेलाच असतो. ईश्वरी राकेशजवळ येते आणि राकेशला बोलते, राकेशजी अहो किती हाका मारते मी तुम्हाला, पण तुम्ही मात्र माझ्याकडे बघतच नाही आहात. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरीजी अहो कशाला काळजी करताय, काही काळजी करायची गरज नाही. अहो मी तुमच्याकडे नाही बघणार तर कोणाकडे बघणार? तेव्हा ईश्वरी स्वतःशीच बोलते, का कुणास ठाऊक, पण मला या माणसाचं बोलणं अजिबात आवडत नाही. तेवढ्यात मात्र राकेशला बघून अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव स्वतःशीच बोलतो, आधीच याने माझ्या बहिणीला फसवलं आणि आता हा ईश्वरीला फसवतोय, याची एवढी हिंमत. मुळात हा माणूस आहे की राक्षस आहे? आधी माझ्या बहिणीला सांगितलं की हा वकील आहे म्हणून, पण खरं तर हा वकीलसुद्धा नाही आणि ईश्वरीला फसवतोय. आपलं एक लग्न झालेलं असताना सुद्धा हा माणूस ईश्वरीशी लग्न करू पाहतोय. नाही नाही, या माणसाला मी सोडणार नाही, या माणसाची याला लायकी दाखवणारच. आणि शेवटी अर्णव ईश्वरीजवळ जातो आणि मोठ्याने बोलतो, काय राजेश जिजू तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र राकेशची बोबडीच वळते. राकेशला काय बोलावं तेच कळत नाही. राकेश अर्णवकडे बघतच राहतो. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, बरं झालं अर्णव सर तुम्ही इथेच भेटलात ते. अर्णव सर तुम्हाला कळाले ना राकेशजी कोण आहेत ते? हे आहेत राकेशजी. खरं सांगायचं तर प्रत्येक गोष्टीत यांनी मला मदत केली. आमच्या घरावर जेव्हा जेव्हा संकट आलंय तेव्हा तेव्हाही ढालीसारखे उभे राहिलेत आमच्या पाठीशी. तेव्हा मात्र अर्णव राकेशच्या जवळ जातो आणि म्हणतो, हो का, ढालीसारखे उभं राहिलेत? आणि सणसणीत अशी राकेशच्या कानाखाली लावून देतो. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने ओरडते, अर्णव सर काय करताय तुम्ही? तुम्ही राकेशजींवरती हात का उचललात? अर्णव सर तुम्ही असे कसे काय वागू शकता? तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने ओरडतो, ईश्वरी तू तर गप्पच बस. मिस इंदोर तू ज्याच्याशी लग्न करायला पाहतेस तो माणूस कोण आहे? त्याची हिस्ट्री काढलीस का? तुला त्याचा भूतकाळ माहिती आहे का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर ते काही असू देत पण राकेशजी खूपच चांगले आहेत. अहो तुम्हाला माहिती तरी आहे का तुम्ही एका भल्या माणसाचा अपमान करताय? तेव्हा मात्र राकेशची कॉलर पकडत अर्णव बोलतो, भला माणूस? कोण भला माणूस हा? अगं याची लायकी तरी आहे का? अगं स्वतःच्या मनाला विचार ईश्वरी, मी एवढा याच्यावरती का चिडतोय? या माणसाला ओळखतोय म्हणूनच ना. ईश्वरी अगं तू असं कसं काय वागू शकतेस? अगं एखाद्या माणसाचा आपल्याला भूतकाळच माहिती नाही आणि आपण त्याच्यावरती प्रेम करून लग्न करण्याचा विचार करताय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्हाला स्वतःला माहिती आहे मी यांच्यावरती प्रेम करत नाही तर घरच्यांनी माझं लग्न यांच्याशी ठरवलंय आणि म्हणूनच कदाचित मला यांच्याशी लग्न करावं लागतंय, पण प्लीज तुम्ही यांच्याबद्दल का असं बोलताय? त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, ईश्वरी चल आपण इथून जाऊया.
तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी, ज्या अंजलीताईचा तू एवढा गवगवा करत असतेस, ज्या अंजलीताईच्या पाठीपाठी तू जात असतेस, त्या अंजलीताईचा नवरा आहे हा राकेश. हे ऐकताच ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काय बोलताय? अर्णव सर प्लीज तुम्ही असा विचार करू नका, तुम्ही मला फसवताय ना? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ही मस्करी करण्याची वेळ आहे मिस इंदोर, आहे का वेळ? आणि खरोखर तुला माझा मूड दिसतोय का मस्करी करण्यासारखा? अगं इथे माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय, तिच्या पोटात या माणसाचं बाळ वाढतंय, तुला कळतंय का? अगं हा माणूस एक नंबरचा खोटारडा आहे, खोटारडा. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर अहो काय बोलताय तुम्ही? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, हो ईश्वरी, तुला पाहिजे तर पुरावा देऊ शकतो. आणि अर्णव स्वतःच्या मोबाईलमधला फोटो ईश्वरीला दाखवतो. ईश्वरी तो फोटो बघताच खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, राकेशजी तुम्ही मला फसवलं, तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती राकेशजी. तेव्हा लगेच राकेश बोलतो, मिस ईश्वरी माझं तुमच्यावरती प्रेम आहे, ईश्वरी प्लीज असं करू नका, मला अंजली कधीच आवडत नाही. तेव्हा मात्र ईश्वरीचा ताबा सुटतो आणि ईश्वरीसुद्धा राकेशच्या सणसणीत कानाखाली मारते. त्याच वेळेला अर्णव राकेशला तुडवत तुडवत बाजारातून धिंड काढत ईश्वरीच्या घरी घेऊन जातो आणि जोरात ढकलून देतो. तेव्हा राकेश जाऊन ईश्वरीच्या वडिलांच्या पायावर पडतो. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील खूपच मोठ्याने ओरडतात, अर्णव हे सर्व काय चालू आहे तुझं? आमच्या होणाऱ्या जावयाचा अपमान करतोयस. आणि ईश्वरीचे वडील अर्णववरती हात उचलायला येताच ईश्वरी त्यांचा हात धरते आणि त्यांना म्हणते, बाबा थांबा, तुम्ही काय करताय? तुम्ही अर्णव सरांवरती हात उचलताय? अहो तुम्ही या पापी माणसाला पाठीशी घालू नका. बाबा तुम्हाला माहिती तरी आहे का या माणसाने काय केलंय? बाबा तुम्ही विचारच करू शकत नाही, हा माणूस एक नंबरचा निर्लज्ज आहे, निर्लज्ज. अहो जर का अर्णव सरांनी वेळेवर याला पाहिलं नसतं तर कदाचित माझं आयुष्य बर्बाद झालं असतं, तुमच्या लेकीच्या आयुष्याची वाट लागली असती. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, ईश्वरी अगं काय बोलतेस तू? तेव्हा लगेच मोठ्याने आत्यासुद्धा बोलते, इशू उगाच काही बोलू नकोस, राकेशजींबद्दल तू बोलते, जरा विचार करून बोल. तेव्हा लगेच राकेश बोलतो, बघा ना बघा ना आत्या, अहो कशा बोलतायत ईश्वरी. खरं सांगायचं तर मी यांच्या प्रेमात पडलो म्हणून यांच्याशी लग्न करण्याचा विचार केला, पण माझ्यासारख्या माणसावरती नको नको ते आरोप करताय. तेव्हा अर्णव बोलतो, गप्प बस रे, तुम्ही ज्याच्याशी ईश्वरीचं लग्न लावायला निघालात ना तो माझ्या बहिणीचा नवरा आहे. हे ऐकताच ईश्वरीच्या वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकते. सुप्रिया तर चांगलीच हादरते. तेव्हा मात्र जयू आत्या बोलते, काही काय बोलतोस अर्णव? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, जयू आत्या मी खरोखर खोटं बोलेन का?
तुम्हीच विचार करा, मी खोटं का बोलेन आणि खोटं बोलून मला काय मिळणार आहे? तेव्हा लगेच अर्णव स्वतःच्या मोबाईलमधला फोटो दाखवतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो, मी माझ्या बहिणीला सुद्धा घेऊन येतो. या माणसाने कुणाकुणाला फसवलं असेल देवच जाणे. खरं तर या माणसाची वृत्तीच चांगली नाही. आणखीन एक सत्य मोठं समजलंय की हा माणूस वकीलच नाही आहे, फक्त हा माणूस आपल्याला फसवतोय. मला तर या माणसाशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. खरं तर माझ्या बहिणीला याने फसवलं. इतके वर्ष माझी बहीण या माणसावरती विश्वास ठेवून होती, पण मी मात्र या माणसावरती अविश्वास दाखवला नाही. जाऊ देत, माझी बहीण खुश आहे ना, माझ्यासाठी तेवढंच खूप आहे असं मी माझ्या मनाला समजवत आलो. पण शेवटी काय झालं? शेवटी माझ्या बहिणीच्या आयुष्याची वाट लागली, माती झाली. आता तर तिचं आयुष्य बर्बाद झालंय. मला तर भीती वाटतीये, जेव्हा तिला हे सत्य कळेल तेव्हा काय होईल? तेव्हा माझी बहीण स्वतःला सावरू शकेल का? माझी बहीण हा धक्का पचवू शकेल का? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही काळजी करू नका, आपण आहोत ना, आपण दोघं मिळून अंजलीताईंना या सर्व गोष्टींमधून बाहेर काढू, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही, या माणसाला जोपर्यंत मी पोलिसांच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. या माणसाला याची लायकी मी दाखवणार म्हणजे दाखवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने राकेशला तुडवत पोलीस स्टेशनमध्ये नेऊन जेलमध्ये टाकलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.